या प्रकारची लोक धोका देतातच. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील नातेसंबंध हे आपल्या आनंदाचे मुख्य स्रोत असतात, पण कधीकधी हेच नातेसंबंध आपल्याला दुःखालाही कारणीभूत ठरू शकतात. आपण जेव्हा एखाद्यावर अतिविश्वास ठेवतो तेव्हा धोका होण्याची शक्यता असते. कोणताही माणूस कधीच पूर्णतः समजून घेता येत नाही. कितीही विश्वासू वाटले तरी काही लोक आपल्याला धोका देऊ शकतात. जीवनात अशा प्रकारच्या लोकांची ओळख करून घेणे महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण त्यांच्यापासून सावध राहू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा प्रकारच्या लोकांविषयी चर्चा करूयात जे कितीही आपले मानले तरी अखेरीस आपल्याला धोका देतात. मित्रांनो, ही माहिती केवळ सावधगिरीसाठी आहे. याचा उद्देश नकारात्मकता पसरवणे मुळीच नाही. चला तर मग पाहूयात. एक, स्वार्थी लोक. यांना ओळखायचं कसं? स्वार्थी लोक नेहमी स्वतःच्या फायद्याचा विचार करतात. ते नेहमी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात, पण तुमच्यासाठी कधीच उपलब्ध नसतात. तुम्ही संकटात असताना ते कोणतेही कारण देऊन टाळाटाळ करतात. तुम्ही त्यांना मदत केली तरीही ते कधीही फर परतफेड करत नाहीत. तुम्हाला अत्यंत गरज असताना हे मदतीचं खोटं आश्वासन देतील. काही वेळा वेळ काढून उशिरा उत्तर देतील किंवा गुप्तपणे पळ काढतील. हे लोक तुमच्यासोबत तोपर्यंतच असतात जोपर्यंत तुमच्याकडून त्यांना फायदा होतो. त्यांचा हेतू नेहमीच माझा काय फायदा होईल असा असतो. हे लोक तुमच्याकडून काम झालं की तुमच्याशी संबंध तोडतात. ते तुमच्या भावना समजून न घेता स्वतःच्या स्वार्थाला प्राधान्य देतात. तुम्ही संकटात असताना त्यांची खरी ओळख पटते. जर तुम्ही त्यांना आर्थिक मदत केली असेल आणि गरजेला ती परत मागितली तर ते टाळाटाळ करतात. हे लोक सतत तुमच्यावर दोष टाकण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या यशाचा आनंद घेण्याऐवजी हेवा करतात. त्यांच्या या स्वभावामुळे ते नेहमीच तुम्हाला कमी लेखतात. त्यामुळे स्वार्थी लोकांपासून दूर राहणे शहाणपणाचे ठरते. या स्वार्थी लोकांपासून सावध कसे राहावे? त्यांच्या स्वभावाचं निरीक्षण करा. ते नेहमी माझा काय फायदा होईल असा विचार करत असतील तर सतर्क व्हा. लबाड आणि खोटारडे लोक. खोटं बोलणं ही त्यांची सवयच असते. हे लोक खोटं बोलून तुमचं नुकसान करतात. यांना ओळखायचं कसं? एक, त्यांच्या गोष्टीत नेहमी अतिशयोक्ती असते. त्यांच्या बोलण्यात विसंगती जाणवते. ते इतरांबद्दल नकारात्मक बोलत असतात, तर शक्यता अशीही आहे की ते तुमच्याबद्दलही तसंच बोलत असतील. तुम्हाला असा अनुभव येऊ शकतो की त्यांनी तुम्ही सांगितलेलं तुमचं एखादं गुपित दुसऱ्यांसमोर उघड केलं असेल आणि हे तुम्हाला इतरांकडूनही कळालं असेल. हे लोक विश्वासू असल्याचे नाटक करतात.
बऱ्याच वेळा ते तुमच्यासोबत असतानाही खोटं बोलून तुम्हाला गोंधळात पाडतात. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवल्यानंतर सुद्धा ते तुमचं गुपित इतरांना सांगतात. अशा लोकांवर विसंबून एखादा मोठा निर्णय घेणे खूप धोकादायक ठरू शकते. ते तुमच्या विरोधात बऱ्याच वेळा चुकीची माहिती पसरवतात. अशा लोकांच्या खोटेपणामुळे तुमचं आयुष्य अडचणीत येऊ शकतं. ते त्यांच्या गोष्टी नेहमी वाढवून सांगत असतात. स्वतःची प्रतिमा चांगली दाखवण्यासाठी ते दुसऱ्यांना कमी लेखतात. ते तुमची आर्थिक किंवा भावनिक फसवणूक करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहणे अत्यावश्यक आहे. खोटारड्या लोकांपासून सावध कसं राहावं? नेहमी त्यांच्या बोलण्याची सत्यता तपासा. त्यांच्या बोलण्याची तऱ्हा समजून घेण्याचा प्रयत्न करा. हेवेदावे करणारे लोक. हे लोक तुमच्या यशाचा कधीच आनंद घेऊ शकत नाहीत. यांना ओळखायचं कसं? तुम्ही काही चांगलं केलं तर ते प्रशंसा करण्याऐवजी त्यात काहीतरी चूक काढतात. त्यांच्या वागणुकीत, बोलण्यात नेहमी ईर्ष्या जाणवते. जर तुम्हाला प्रमोशन मिळालं तर तुम्हाला वरवर अभिनंदन करतील, पण त्यात काहीतरी वाईट बोलून मिठाचा खडाही टाकायचा प्रयत्न करतील. त्यांना तुमचं यश पाहणं आवडत नाही. ते तुमच्यावर टीका करून तुम्हाला असुरक्षित करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासोबत असताना तुम्हाला सतत ताण जाणवतो. ते नेहमी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्याविषयी चुकीच्या गोष्टी इतरांना सांगतात. त्यांची सतत तुलना करण्याची वृत्ती तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. तुम्ही जे काही चांगलं करता त्यात ते कमी काढण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांमुळे तुमच्या आत्मविश्वासाचा घात होतो. ते तुमचं मान वाढवण्याऐवजी कमी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अशा लोकांना जवळ करू नये. हेवेदावे करणाऱ्यांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या टीकेला जास्त महत्त्व देऊ नका. त्यांच्या नकारात्मक बोलण्याचा उत्तर देण्याऐवजी स्वतःवर आत्मविश्वास वाढवा. नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. द्वेष करणारे लोक. द्वेष, जेलसी ही त्यांची प्रमुख भावना असते. द्वेष करणारे लोक तुमचं नुकसान करण्यासाठी कोणत्याही थराला जातात. यांना ओळखायचं कसं? ते तुमचा अपमान करण्याची संधी शोधत असतात. ते तुमची चूक किंवा अपयश पाहण्यासाठी उत्सुक असतात. ते तुमच्याशी सौम्यपणे बोलले तरी पाठीमागे तुमचं वाईट करतात. ते नेहमी तुमच्या निर्णयांना क्रॉस करण्याचा प्रयत्न करतात. त्यामागे वैयक्तिक द्वेष असतो. हे लोक तुमचं दुःख पाहून समाधान मानतात. ते सतत तुमच्या चुका शोधत असतात. त्यांच्या वागणुकीतून तुम्हाला नेहमी अपमान जाणवतो. त्यांना तुमच्या यशाने खूप राग येतो. ते तुम्हाला मदत करण्याऐवजी तुमच्या अडचणीत भर घालतात.
त्यांच्या द्वेषामुळे तुमचं मनोधैर्य खच्ची होऊ शकतं. ते तुम्हाला कमी लेखण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी तुमचा अपमान करू शकतात. त्यांची नकारात्मकता तुमच्या जीवनावर परिणाम करू शकते. म्हणूनच अशा लोकांपासून रा लांब राहणंच गरजेचं आहे. द्वेष करणाऱ्यांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या नकारात्मक वागण्याकडे दुर्लक्ष करा आणि त्यांच्या संपर्कातून जेवढे लांब राहता येईल तेवढे लांब राहा. संकटात पळ काढणारे मित्र. हे लोक फक्त चांगल्या वेळेमध्येच मजा करण्यासाठी असतात. यांना ओळखायचं कसं? तुमच्या अडचणीच्या वेळी ते अचानक खूप व्यस्त होतात. ते तुम्हाला कारणं सांगून मदतीपासून पळ काढतात. त्यांना फक्त आनंददायी गोष्टीमध्ये रस असतो. तुमच्या आर्थिक अडचणींमध्ये तुम्हाला त्यांची गरज असताना ते तुम्हाला मदतीसाठी नकार देऊ शकतात. कटाच्या वेळी तुम्हाला अशा लोकांची खरी ओळख पटते. ते तुम्हाला गरज नसताना उपलब्ध नसतात. ते तुमच्यावर जबाबदारी टाकून स्वतः पळ काढू शकतात. कधीच तुमचं दुःख, अडचण समजून घेत नाहीत. तुमचं दुःख दूर करण्याऐवजी ते दूर जाण्याचा मार्ग शोधतात. अशा लोकांवर विसंबून मोठे निर्णय घेऊ नयेत. ते तुमचं फक्त त्यांचा फायदा होण्यापुरतीच मैत्री करतात. अशा मैत्रीमुळे तुम्ही दुःखी होण्याची जास्त शक्यता असते. पळ काढणाऱ्या मित्रांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या वागण्यावर बाईक बारकाईने लक्ष द्या. सतत टाळाटाळ करणाऱ्या आणि अशा लोकांवर विश्वास ठेवू नका. नकारात्मक नातेवाईक. नकारात्मक नातेवाईक सतत तुमचं मनोबल खच्ची करतात. यांना ओळखायचं कसं? ते नेहमी तुमच्या चुका काढण्यावर भर देतात. ते तुमच्या निर्णयांवर टीका करतात, भलेही ते योग्य असतील. ते नेहमी तुमचं नुकसान होईल असा सल्ला देतात. तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं तर बाबा रे, तुझं काही होणार नाही अशा शब्दात ते तुमचं मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतील. नकारात्मक नातेवाईक नेहमी तुमच्या चुका शोधतात. जरी तुम्ही योग्य काम केलं तरीही, तुमचे निर्णय कितीही चांगले असले तरी ते नेहमी त्यावर टीका करून तुमचं मनोबल कमी करतात. तुमचं यश त्यांच्या लक्षात येत नाही किंवा ते त्याची किंमत करत नाहीत. ते नेहमी असे सल्ले देतात ज्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. नेहमी तुमची दुसऱ्यांशी तुलना करून तुम्हाला कमी दाखवतात. तुमचं स्वातंत्र्य हिरावून घेण्यासाठी ते नेहमी तुमच्यावर आपले मत लादतात. तुमच्या चुका आणि वैयक्तिक गोष्टी इतरांसमोर सांगून ते तुमचा अपमान करतात. ते नेहमी तुला हे जमणार नाही, तुझ्याकडून हे होणार नाही अशा नकारात्मक उदाहरणांचा आधार देतात. तुमचा आत्मविश्वास वाढवण्याऐवजी ते तुमच्या क्षमतांवर शंका घेतात. तुमच्या मागे नकारात्मक चर्चा करतात. तुमच्या पाठीमागे ते नेहमी नकारात्मक गोष्टी बोलून इतरांना तुमच्याबद्दल चुकीचं सांगतात.
या नकारात्मक नातेवाईकांपासून वाचण्यासाठी उपाय. यांच्या नकारात्मक गोष्टींना महत्त्व देऊ नका. त्यांच्या सल्ल्यांवर अवलंबून राहण्याऐवजी कुटुंबाचा सल्ला घ्या. सकारात्मक लोकांशी अधिक वेळ घालवा. तुमचं मनोबल टिकवण्यासाठी स्वमूल्यमापन करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. मित्रांनो, आपण आयुष्यात अनेक प्रकारच्या लोकांना भेटतो. काही लोक आपल्यासाठी खरंच विशेष असतात, तर काही फक्त आपल्याला फसवण्यासाठी, त्रास देण्यासाठी जवळ येतात. या सहा प्रकारच्या लोकांपासून सावध राहिल्यास आपण अनेक अडचणी टाळू शकतो. नात्यांमध्ये विश्वास ठेवावा, पण अंधविश्वास टाळावा. आपला वेळ आणि ऊर्जा योग्य लोकांमध्ये गुंतवावा. शेवटी कोणत्या लोकांना जवळ ठेवायचं आणि कोणत्या लोकांना दूर ठेवायचं हे ओळखणं हीच खऱ्या जीवनाची युक्ती आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटलेही असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.